कामगार एकजुटीचा मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कामगार विरोधी मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कामगारांच्या मागण्या त्वरित सोडवण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण भारतभर एक दिवसीय संपाची हाक देण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर आज सोळा रोजी नाशिकरोड रेल्वे स्थानकासमोर सी आय टी यू तसंच माथाडी कामगारांच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. यावेळी कामगारांनी मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर रेल्वे प्रबंधकांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की चार कामगार विरोधी कामगार कोड बिल रद्द करा, सर्व कंत्राटी कामगारांना किमान वेतन आणि कायम कामगारांप्रमाणे समान कामासाठी समान वेतन द्या. कंपनी मालक कामगार कायद्याची अंमलबजावणी करीत नाही, अशा मालकांवर कठोर कारवाई करा. नाशिकरोड रेल्वे मालधक्क्यावर माथाडी कामगारांसाठी विश्रामगृह असावेत. माथाडी कामगारांच्या मोटरसायकल ठेवण्यासाठी मोटरसायकल स्टँड बनवणं. माथाडी कामगार हे रेल्वे हद्दीत काम करतात, त्यामुळं माथाडी कामगारांना घरासाठी जागा उपलब्ध करून देत घरकुलाची योजना राबवावी. रेल्वे मालमत्तेचं खाजगीकरण बंद करावं. माथाडी कामगारांच्या मजुरीवरील लेवीत वाढ करावी. नाशिकरोड परिसरातील आणि अनरजिस्टर कामगारांना माथाडी मंडळानं नोंदणीकृत सभासद करून घ्यावं. नाशिकरोड रेल्वे स्टेशन येथील कॅन्टीन वेटर यांना पी एफ लागू करण्यात यावा, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
बंद केलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही स्टेशन रेल्वे मॅनेजर यांना एक माथाडी कामगार व रेल ठेका मजदूर युनियन व डर्क इंडिया यांच्या वतीने एक निवेदन सादर करणार आहोत. त्यामध्ये ज्या कामगारांच्या ज्या मागण्या आहे, प्रमुख जी मागणी आहे का रेल्वेचं हे खाजगीकरण बंद केलं पाहिजे आणि समान कामाला समान वेतन मिळालेलं पाहिजे. आणि ज्या चार कामगार विरोधी ज्या चार संहिता आहे, ज्या त्याचं जे जे बिल आहे हे बिल ताबडतोब रद्द करण्यात आलं पाहिजे. आणि रेल्वेचं जे मोठमोठ्याला जे खाजगीकरण करून जी मालमत्ता आहे ही अदानी आणि अंबानी यांचे यांना ती देण्यात आलेली आहे. तर जे ही सरकारची जी सुरक्षा किंवा रेल्वे एवढा मोठा प्रकल्प असताना इकडं तो अदानी आणि अंबानींना देऊन आणि लाखो लोकांना बेरोजगार केलेले, तर ही बेरोजगारी बंद केली पाहिजे. रेल्वेचं खाजगीकरण बंद झालं पाहिजे. आणि जे माथाडी कामगारांचे जे प्रश्न आहेत ते जे प्रामुख्याने माथाडी कामगारांचा जो प्रश्न आहे का माथाडी कामगारांसाठी तिथं रेल्वे धक्क्यामध्ये हा विश्रामधाम ची व्यवस्था केली पाहिजे. त्याचप्रमाणे माथाडी कामगारांना तिथे जे मोटरसायकल लावण्यासाठी स्टँड ते बांधून देण्यात आले पाहिजे. त्याचप्रमाणे शौचालय, स्वच्छ पिण्याचे पाणी आणि त्याचप्रमाणे जी माथाडी कामगारांची जी जी लेवी आहे ती लेवीमध्ये वाढ करण्यात आली पाहिजे. असे अनेक प्रश्न माथाडी कामगारांचे आहेत.
यावेळी कॉम्रेड कामगार नेते हिरामन तेलोरे, स्वरूप वाघ, प्रकाश चौधरी, शिवाजी फलके, किशोर गांगुडे, अंकुश दिदळे, संदीप गुंजाळ, पांडुरंग बिन्नर, भगवान खाडे, किरण काळे, उत्तम तांबे, सोमनाथ खैरनार, सखाराम साठे, रखमा नागरगोजे, गौरव राजोळे, विजय राजोळे, विजय गांगुर्डे, गणेश शिंदे आदींसह माथाडी कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.